नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि बाहेरील राज्यातील चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून आज लासलगाव येथे पस्तीस वाहनांमधून सहाशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे आज बाजारभावामध्ये थोडासा बदल हा पाहावयास मिळत आहे आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये जास्तीत जास्त दोन हजार एक रुपया आणि सरासरी एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच चेन्नई येथे आज पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली दा आहे त्यामध्ये गोलटी कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर गोल्टा कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मीडियम साईज कांदे एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत मुक्कल साईज कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर फुलविक साईज कांद्याला दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार चारशे दो रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई इथे विकले गेलेले आहेत तर नेवा शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाचे एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान